तर काही ॲम्ब्युलन्स इथं उभ्या राहतील ना, पार्किंग पण होईल.
पार्किंग
कारण इथनंच जर इमर्जन्सी
एंट्री दादा इथं.
एंट्री इथनं येऊ द्या. इथं टेरेस आहे, हे गॅस काय
गॅस म्हणजे गॅस पाईपलाईन द्यावं लागते, जवळच लागते आपल्याला.
नाही, ते ठीक आहे.
गॅस
हे काय मॉर्टॅलिटी,
मॉर्चरी एक्सपायर झाल्यावर
मॉर्च्युरी आहे म्हणजे शवगृह
हा ते शवगृह.
जवळ. आणि दादा हे बघ, हे सगळं आहे ना, हे मागच्या कोपऱ्यात इथं आणतो
आणि त्याला
हे काय 6 मीटर रोड, हे काढा, हे इथं टाका.
या तिरक्या ह्याच्यावर हा रोड ठेवला पूर्ण 6 मीटर
हे काय
अंडर वॉटर टँक आहे 2 लाख लिटरचा.
अंडर वॉटर टँक इथं नका घेऊन ये, इकडे घ्या, चढावर घ्या ना, म्हणजे पाणी ग्रॅव्हिटी नाही येईल.
तोही मागे.
ग्रॅव्हिटी.
आम्ही तरी शिकलो नाही, शिकलो असतो तरी एका इंजिनियरला काम करून दिलं. हे उचला, हे इकडे टाका. ही आमची चढाची
हा,
बाजू आहे, किंवा ही चढाची असेल तर इकडे घ्या बरं का.
हा सगळा पट्टा चढाचा आहे दादा, अख्खा चढाचा पट्टा.
हा, मग इकडं जिथं घ्यायचं तिथं घ्या. तिथं घेऊन इकडं हे 2 आहे मीटर केबल आणि ट्रान्सफॉर्मर,
ट्रान्सफॉर्मर आणि मीटरिंग.
ट्रान्सफॉर्मर दोन्ही.
हे पण इथं ठेवा. म्हणजे त्यांना सर्व्हिस देताना पण इथनं ह्या रस्ता जो आहे त्या रस्त्याने देता येईल. आणि इकडं आमचं इथं मला वाटतं पोस्टमॉर्टम करण्याचं हे काय.
हा, आणि इथं गॅस, ऑक्सिजन गॅस जवळ.
तेच आहे मॉर्च्युरीमध्ये PM आणि ते दोन्ही एकत्रित असतात.